ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता.
फिरून नव्याने जन्मेन मी. आपल्या आयुष्यामध्ये चार दालने येतात. पहिल्या दालनामध्ये आपला प्रवेश आपल्या नकळत होतो. जसा या दालनात प्रवेश होतो तसं मागचं दार बंद होतं. पहिल्या दालनात खेळणी असतात, फुलपाखरं असतात, पर्या असतात, काऊचिऊ असतात, उंदीर मामा, मनी माऊ, चंदा मामा, खारुताई वगैरे बरेच मित्र आणि सगळे सोयरे असतात. असेच स्वप्नील डोळ्यांचे सवंगडी पण असतात. या दालनात खेळता खेळता कधी तारुण्याच्या उंबरठ्यावर आलो कळतच नाही. आणि मग दुसऱ्या दालनाचं दार उघडतं. या दालनात प्रवेश केला की मागचं दार बंद होतं. या दालनामध्ये खेळाचे, स्वप्नांचे अर्थ बदलतात. आपण उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघायला लागतो. आता खेळापेक्षा स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित होतं. स्व स्वची जाणीव होते. मनात ईर्ष्या, जिद्द, महत्वाकांक्षा निर्माण होते. विकार जागे होतात, विचार प्रगल्भ होतात. इथेही सवंगडी भेटतात आणि त्यातल्याच एखाद्याशी आपलं मन जुळतं, विचार जुळतात आणि मग दोघे मिळून स्वप्नपूर्तीच्या मागं लागतात. या दालनाच्या मध्यावर येईपर्यंत या दोघांनी एका नवीन जीवाला पहिल्या दालनाचं प्रवेशद्वार उघडून दिलेलं असतं. स्वप्नामागं धावताना, ती सत्यात आणताना तिसऱ्या दालनाचं प्रवेशद्वार कधी आलं कळतच नाही. तिसऱ्या दालनात प्रवेश होताच मागचं दार बंद होतं. पण त्याचवेळी या दालनातील आपले आईवडील हे पुढच्या दालनात कधी गेले हे कळतच नाही. तिसऱ्या दालनात पोचता पोचता बरीच स्वप्न पुरी झालेली असतात. काही गोष्टी मनासारख्या घडलेल्या असतात तर काही हातातून निसटून गेलेल्या असतात. बरे वाईट, सुख दुःख अनेक प्रसंग पचवलेले असतात. काही अपवाद वगळले तर बहुतेकांच्या आयुष्यात थोडा निवांतपणा येतो. समारंभ संपल्यानंतर मागची आवराआवर करताना जशी धावपळ होते ना, तशीच आणि तेवढीच धावपळ या दालनात असते. कृतकृत्यता, सार्थक यासारखे शब्द या दालनासाठीच असतात.
पण या दालनामध्ये शरीर कुरकुरायला लागतं. कोणत्याच गोष्टी तीव्रतेने कराव्यात असं वाटत नाही. याच दालनात कामाची जागा तुमच्यापासून दूर जाते. तुमच्या पूर्वीच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला क्वचितच कोणीतरी ओळखतं. या दालनातच समाज पण तुमच्यापासून हळूहळू दूर जातो. समाज काय, या दालनात तुमचं बाकीचं कुटुंबसुद्धा हळूहळू तुमच्यापासून दूर जातं. आयुष्याच्या या संध्याकाळी, या कातरवेळी आपल्या आधीच्या पिढीतील मंडळी आयुष्याच्या वाटेवर कितीतरी आधीच हरवलेली असतात.
तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या, रीत जगाची हिरे सवित्या, स्वार्थपरायण परा मावळत्या दिनकरा.
आणि मग आपण चौथ्या दालनात प्रवेश करतो आणि मागचं दार बंद होतं. हे शेवटचं दालन. तरी देखील आता पुढे काय हा विचार सुरुवातीला मनात नसतो. पण ज्या दालनामध्ये चांगुलपणा दिसला, चांगलं गाणं ऐकलं किंवा जुन्या आठवणी ताज्या झाल्या की डोळ्यातून नकळत पाणी ओघळतं, असं हे दालन. या दालनात खरं पाहिलं तर तुम्हाला कसलाही ताण नको असतो. तुम्हाला हवं असतं एक टुमदार घर, टेबलावर सुंदर आणि घरगुती जेवण आणि आपली माणसं ज्यांच्यामुळे आपल्याला बरं वाटतं, आनंदी वाटतं. पण बघा, या दालनामध्ये ज्येष्ठतेचा दहशतवाद सुरू होतो. जिभेवर आहार आणि शब्दांचा ताबा ठेवावा लागतो. प्रत्येक हालचाल करताना आता त्या त्या अवयवाची परमिशन घेतल्याशिवाय चालतच नाही. आता कळतं की आपल्या आईवडिलांना गेल्यानंतरचे अश्रू नको असतात. त्यांना हवं असतं ते प्रेम, काळजी, हास्य आणि आपुलकीचा स्पर्श, तेव्हा जेव्हा ते जिवंत असतात.
पापा, आप
भाई तूने आज मुझे कोई गिफ्ट नहीं दिया तो मैं खुद ही चला आया.
गिफ्ट आज? लेकिन आपकी बर्थडे में और बरसी में तो अभी.
अरे बेटा, आज फादर्स डे है ना.
I am sorry पापा.
बैठ. हम्म.
मुझे आपसे एक बात कहनी थी. आपके जीते जी मैं कभी कह नहीं पाया, क्योंकि आज मैं खुद एक पिता हूं, तो समझ सकता हूं कि एक पिता के लिए अपने बच्चे से सुनना कैसा लगेगा. मैं, मैं आपसे बेहद प्यार करता था पापा, हमेशा. Raju,
I I love you dad.
आता पुढे दालनच नसल्यामुळं समोरची नजर अंधुक होते आणि पाठीला डोळे फुटतात. मन माघारी वळतं. बंद दरवाजे उघडणार नाहीत, दालनाची दारं उघडणार नाहीत हे माहीत असून सुद्धा आत डोकावण्याची, टाईम मशीन रिवाइंड करण्याची धडपड सुरू होते. तारुण्यातील धावपळ, स्वप्न, सुखदुःखाचे लपंडाव सगळं सगळं आठवतं. लहानपण आठवतं, खेळ आठवतात, बालपणातले सवंगडी आठवतात, अगदी ठळक. त्यांचे चेहरेसुद्धा मनाच्या पटलावर उमटायला लागतात. आईवडील आठवतात, इतर नातेवाईक, सहकारी, परिचित सगळे गर्दी करतात. ही आधीची दालनं बघा किती वेगानं सरली आणि हेच दालन बघा सरता सरत नाहीये. त्यामुळं मन व्याकुळ होतं. त्याला वाटतं प्रत्येक दालनात डोकावून बघावं, कदाचित अजून तिथं सगळं तसंच असेल. मग पुन्हा त्यात मिसळावं, त्यावेळी झालेल्या चुकांचं परिमार्जन करावं, आनंदाचे क्षण उपभोगावेत, दुःखाचे क्षण पुसून टाकावेत. जे आपल्यात नाहीत त्यांना हकारावं, बोलवावं, हातात हात घ्यावेत, फेर धरावेत असं वाटत राहतं. पण मन किलकिल्या डोळ्यांनी डोकावत असताना काय दिसतं? तर प्रत्यक्षात प्रत्येक दालन मोकळं असतं. एखादी पुसटशी खूण सुद्धा तिथं शिल्लक नसते. सगळी स्वप्न, सगळंच भासमय. <laughs> तेवढ्यात एक कॉल येतो दुसऱ्याच दालनामधून. त्या दालनात आपली मुलं असतात, नातवंड असतात आणि ती हसत खेळत आपल्याला मोबाईलवर विचारत असतात, आजोबाजी काय हवंय, खुश आहात ना, बरं वाटतंय ना, आज आईस्क्रीम खायला जायचं का? आता मात्र मनाला खूप प्रसन्न वाटतं, मन प्रफुल्लित होतं. आपल्याबरोबर कोणीतरी आहे, ह्या दालनात आपण एकटे नाही याची मनाला जाणीव होऊन मनाला प्रसन्नता येते.
आपल्या अनुभवाच्या आधारे आपण त्यांना एवढंच सांगतो, बाबानो, दालन कुठलंही असू द्या, पण समाधानी, साधं, अर्थपूर्ण, काटकसरी, निसर्गाची काळजी करणारं आणि आपल्यांची काळजी घेणारं स्वाभिमानी जीवन जगा तुम्ही. कराल एवढं आमच्यासाठी? आयुष्याची अशी वजाबाकी करता करता शेवटचा दरवाजा उघडतो. आपण चौथे दालन कधी सोडलं ते कळतच नाही. एक दिव्य प्रकाश, आणि त्या दिव्य प्रकाशाच्या वाटेवरून आपण अनंताच्या प्रवासाला निघून जातो. हाच तो वन वे प्रवास का? म्हणजे मोक्ष मुक्ती का? का मग तो टू वे, म्हणजे असेन मी नसेन मी, पुन्हा पहिल्या दालनात प्रवेश करण्यासाठी फिरून नव्याने जन्मेन मी ही आशा उराशी बाळगून. आपलं कर्मच ठरविल ते, नाही का?
जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता, ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता.